हॅलो, नमस्कार, मी anagha आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. सगळ्यात आधी तर जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, आपला व्हिडिओ पहिल्यांदाच बघतात, त्या सगळ्यांना मला सांगायला आवडेल की आपल्या या चॅनलवरती छान छान रेसिपीज दाखवल्या जातात. त्याचबरोबर केसांची काळजी कशी घ्यायची, चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची या संदर्भातील DIY रेमेडीजसुद्धा मी शेअर करत असते. आणि जर का मी कुठे बाहेर जात असेल तर तिथल्या ट्रॅव्हल ब्लॉग, food ब्लॉग आणि असे बरेचसे इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी मी आपल्या चॅनलवरती शेअर करत असते. आणि अजून तुम्ही माझं चॅनल पाहताय, व्हिडिओ पाहताय पण सबस्क्राईब नाही केले तर प्लीज do consider subscribing. आणि ज्या सबस्क्रायबर्सनी ऑलरेडी सबस्क्राईब केलं तर सगळ्यांना thank you so much. YouTube channel तर तुम्ही सबस्क्राईब करालच हा व्हिडिओ पाहताना, पण मला असं सांगायचं आहे की माझं Anagha'sVlogs या नावाने फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे. सो मी त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करणार आहे. तिथे सुद्धा मी चांगले चांगले पोस्ट टाकत असते, रील्स टाकत असते, स्टोरी शेअर करत असते. सो जेव्हा तुम्ही इथे मला सबस्क्राईब करता तर ॲट the same time तिकडे सुद्धा मला फॉलो करायला विसरू नका. तर आता बोलायचं झालं तर आजच्या व्हिडिओबद्दल, आजची जी recipe आहे ना ती खूप साधी, सोपी, सरळ अशी आहे. आता सध्या उन्हाळा खूप आहे आणि गरमीच्या सीझनमध्ये आपल्याला सतत काहीतरी थंड प्यावंसं वाटते, तर अशा वेळेस आपण ताक पिणं बरेच जण प्रिफर करतो. तर ताक, प्लेन ताक तर छान लागतंच, पण त्यामध्ये जर का आपण काही मसाला टाकला तर ते अजून छान लागतं. तर येस, मग अशाच ताकाचा एक सिंपल साधा मसाला मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. हा जो मसाला आहे हा तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये जर का तुम्ही स्टोअर करून ठेवला तर तो 1 महिनासुद्धा टिकतो आणि फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज लागत नाही. तर हा जो मसाला आहे ना तो अगदी कमीत कमी 5 ते 6 जिन्नस जे आपल्या घरी इझिली अवेलेबल असतो त्यापासूनच बनवणार आहे. आणि वेळ म्हणाल तर अगदी 10 मिनिटात हा तयार होतो. आणि आपण हा मसाला एकदा का तयार झाला की ज्या वेळेला आपण ताक बनवणार त्याच्यामध्ये फक्त 1 चमचा हा मसाला टाकायचा आणि आपलं थंडगार मसाला ताक असं जे आहे ते तयार होतं. तर आता वेळ न घालवता जाऊयात आपल्या किचनमध्ये.
ताकाचा मसाला बनवण्यासाठी मी इकडे सगळे मसाले एकत्र करून घेतलेले आहेत. तर हे सगळे मसाले आपल्याला ताकाचा मसाला बनवण्यासाठी लागणार आहेत. सगळ्यात आधी तर मी इथे जिरे, धने, ओवा, बडीशोप आणि काळी मिरी घेतलेली आहे. त्यासोबत हिंग आपल्याला नंतर लागणार आहे. तर सगळ्यात आधी हे जे खडे मसाले आहेत ना हे सगळे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर एक एक करून आपण भाजून घेणार आहोत. आणि जे प्रमाण मी घेणार आहे ते मी या चमच्याने घेणार आहे. आपल्या घरामध्ये साधारणतः हा चमचा अवेलेबल असतोच, तर ह्या चमच्याने मी जे आपल्या मसाल्याचं मोजमाप आहे ते घेणार आहे. तर येस, आता सगळी तयारी आपली झालेलीच आहे. तर आपण आता आपला मसाला जो आहे तो भाजायला घेऊयात. त्या मसाला भाजण्यासाठी मी इथे तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा जो आहे तो गरम झाल्यानंतर आपल्याला एक एक करून हे सगळे मसाले या तव्यामध्ये घालायचे आहेत. सगळ्यात आधी तर मी इथे जिरे घेणार आहे. तर जिरे आपल्याला 3 चमचे घ्यायचे आहेत. 3 चमचे जिरे आपल्याला हे मसाले बनवण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर मी धने घेणार आहे. तर धने मी 2 चमचे घेते आहे.
अर्धा चमचा ओवा घेणार आहे. हे सगळे मसाले आपल्याला एकत्रच भाजायचे आहेत आणि अर्धा चमचा बडीशेप घेणार आहे. तर हे सगळे आपले मसाले टाकून झालेले आहेत आणि सगळ्यात शेवटी मी इथे काळी मिरी टाकते. तर काळी मिरी एक मी 4 ते 5 दाणे घेतलेले आहेत. काळी मिरी जास्त घ्यायची नाही, नाहीतर अगदी तिखट किंवा चरखा मारतो त्याचा. तर हे सगळे मसाले आपण टाकल्यानंतर एकत्र हे भाजून घ्यायचे आहेत आणि भाजताना मी जी गॅसची जी फ्लेम आहे ना ती मीडियमच ठेवलेली आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे सगळे मसाले भाजून घ्यायचे आहेत. आणि हो, हे मसाले भाजायला साधारणतः 5 ते 7 मिनटं लागतात. तर तेवढा वेळ, तेवढा पेशन्स आपल्याला ठेवायला पाहिजे आहे. आणि मसाले भाजताना हे कंटिन्युअस आपल्याला असं हलवत राहावं लागतं, नाहीतर मसाले जळून जातील. तर त्यासाठी मी गॅसची फ्लेमसुद्धा जी आहे ते मीडियम ते स्लो असे मध्ये मध्ये स्लोसुद्धा करते किंवा थोडी मीडियमसुद्धा ठेवते आहे. तर अशा पद्धतीने आपला मसाला जो आहे तो भाजून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता सगळ्या मसाल्यांचा कलर जो आहे ना तो हलका असा चेंज झालेला आहे. तर ह्या स्टेजला मी गॅस बंद करते आणि हे जे मिश्रण आहे थोडं थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून वाटून घेऊयात. आता मी थोडा वेळ थांबले होते आणि हे मिक्सर जे आहे हे थंड झालेलं आहे. तर आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळं वाटून घेणार आहोत. हे मिश्रण वाटताना आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही आहे. सुकी पावडर जी आहे ना ते आपल्याला तयार करायची आहे, त्यामुळे हे आपण मिक्सरमधून वाटून घेऊयात. तर येस, तुम्ही बघू शकता आपला जो ताकाचा मसाला आहे तो तयार झालेला आहे आणि इतका छान असा त्याचा सुगंध येतो आहे ना की मी काय सांगू तुम्हाला, खूप मस्त वाटतंय. तर अशा पद्धतीने आपला ताकाचा जो मसाला आहे तो फायनली तयार झालेला आहे आणि आता आपल्याला हा बरणीमध्ये भरून घ्यायचा आहे. पण त्याच्या आधी अजून एक प्रोसेस आपल्याला करायची आहे, म्हणून मी हा जो मसाला आहे तो एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. तर मी ह्याच्यामध्ये थोडी हिंग मिक्स करते आणि चवीपुरतं मीठसुद्धा घालणार आहे. आता तुमच्याकडे चाट मसाला असेल तर तुम्ही ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता, बट आता मी चाट मसाला नाही वापरत आहे इथे. तर हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर मी या काचेच्या बरणीमध्ये हा मसाला भरून ठेवलेला आहे. तर अशा एअरटाईट बरणीमध्ये तुम्ही हा मसाला भरून ठेवलात तर फ्रीजचीसुद्धा गरज लागणार नाही, बाहेरसुद्धा तुम्ही हा ठेवू शकता. एकदा चांगल्या ड्राय प्लेसमध्ये तुम्ही हा मसाला जर का ठेवलात अशा बरणीमध्ये भरून तर हा साधारणतः महिनाभरसुद्धा टिकतो, काहीही होत नाही आहे. तर आपला ताजा असा मस्त असा ताकाचा जो मसाला आहे ना तो तयार झालेला आहे. आणि आता पटकन आपण ताकसुद्धा करून घेऊयात. तर ताक करण्यासाठी सुद्धा इथे जे काही साहित्य लागणार आहे ते सगळं मी इथे घेतलेलं आहे.
मेन जो आपला इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे दही आणि ते मी 1 वाटी दही इथे घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी
जे कोथिंबीर आहे ना तीसुद्धा बारीक अशी चिरून घेतलेली आहे, pudinaसुद्धा बारीक चुरून घेतलेला आहे हाताने. त्यानंतर ताकाचा मसाला तर आहेच, तर ह्याच्यामध्ये थोडं मी पाणी घातलेलं आहे आणि ताक असं घुसळून घेते. तर तुम्ही माझे आधीचे व्हिडिओसुद्धा पाहिले असतील तर तुम्हाला माहीत असेल की मला घुसळलेलं ताकच फार आवडतं, त्यामुळे मी ह्याच पद्धतीने ताक बनवते. मिक्सरमधलं ताक आहे त्याला मला ती टेस्ट येत नाही किंवा चवीमध्ये फरक पडतो, सो त्यामुळे मी हीच पद्धत, हीच मेथड अप्लाय करते. तर अशा पद्धतीने मी ताक जे आहे ते घुसळून घेतलेलं आहे आणि आपलं आता ताक तयार झालेलं आहे. सो आपला हा जो मसाला आहे जो आपण तयार करून घेतलेला आहे तो मी 1 चमचा त्याच्यामध्ये घालणार आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला मीठ घालायची गरज नाही आहे, कारण आपण ऑलरेडी मसाल्यामध्ये मीठ मिक्स केलेलं आहे. आणि वरून मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि हाताने हे असे पुदिन्याचे पाने आहेत ना तीसुद्धा चुरून टाकलेली आहेत. तर येस, आपला जो ताक आहे ते तयार झालेला आहे. व्यवस्थित असं सगळ्या गोष्टी मिक्स करून घ्यायच्या आणि मग हे ताक आहे ते सर्विंगसाठी रेडी झालेलं आहे. तर आता आपण ताक आहे ते आपण काढून घेऊया एका ग्लासमध्ये. तर मस्त असं आपलं मसालेदार थंडगार ताक तयार आहे. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घेऊ शकता ताकासोबत किंवा ताकामध्ये सुद्धा टाकू शकता. आणि पुदिन्याचं एक पानसुद्धा मी त्यामध्ये टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं जे ताकाचं जे गार्निशिंग आहे ना ते सुद्धा कंप्लीट झालेलं आहे. आणि थंड होण्यासाठी मी एक आईस क्यूबसुद्धा त्यामध्ये टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने आपला ताकाचा मसाला आपण पाहिला की कसा करतो आणि तो मसाला करून झाल्यानंतर त्यापासून आपण ताकसुद्धा तयार केलेलं आहे. सो आपलं मसालेदार थंडगार ताक असं तयार झालेलं आहे. अशा गरमीमध्ये मस्त असं ताक जर आपल्याला मिळालं तर बस अजून काय पाहिजे. तर तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.